डोंबिवलीतील पासष्ट बेकायदा इमारत प्रकरणी प्रांत कार्यालयाची सुद्धा फसवणूक झालेली आहे. कल्याण प्रांत अधिकाऱ्यांकडून या संदर्भात चौकशीचे आदेश सुद्धा दिले गेलेत. तर या प्रकरणी प्रांत कार्यालयाची सुद्धा फसवणूक झाल्याची माहिती समोर येते. कल्याण प्रांत अधिकाऱ्यांकडून चौकशीचे आदेश दिले गेलेत. पासष्ट इमारतींवर ही कारवाई होणार आहे, त्यामुळे इथले नागरिक आक्रमक झालेले आहेत. नागरिकांनी आंदोलन सुद्धा केलेलं आहे आणि या प्रकरणी आता प्रांत अधिकारी प्रांत कार्यालयाची सुद्धा फसवणूक झाल्याचं समोर आलंय.
ज्या पासष्ट इमारतीमध्ये बोगस कागदपत्र तयार करून फ्लॅट विकण्यात आले, त्याचबरोबर खोटे रजिस्ट्रेशन करण्यात आले, त्याच्यासाठी आज निवेदन आम्ही प्रांत अधिकाऱ्यांना दिलेलं आहे. या निवेदनामध्ये आमची मूळ मागणी अशी आहे की खोटे सातबारे आणि जे मोजणी नकाशे आणि एन एच्या कॉपीच्या खोट्या लावलेल्या आहेत त्यांच्यावर जसा महापालिकेने खोटे कागदपत्र तयार करणाऱ्यांवर विरोधात गुन्हा दाखल केला आहे, तसाच गुन्हा हे खो जे खोटे कागदपत्र जिल्हाधिकाऱ्यांचे तयार केलेले आहेत त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करावा अशी विनंती या पत्रामध्ये आम्ही केलेली आहे आणि प्रांत साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे.
पासष्ट इमारतींच्या बाबतीत एक विषय फार मोठ्या प्रमाणात चर्चेला येत आहे. या संबंधात आज माझ्याकडं डोंबिवलीतील श्री दीपेश म्हात्रे, शिवसेनेचे कल्याण जिल्हा प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि त्यांचं शिष्टमंडळ माझ्याकडं आज आलेलं आहे. त्यांनी माझ्याकडे एक निवेदन दिलेलं आहे. ते आदेश चुकीचे आहेत किंवा ते आदेशच नाहीत, ते बोगस बनवले गेलेले आहेत. जर का कोणी बोगस कागदपत्र मूळ महसूल विभागाची बनवली असतील तर संबंधितांनी चौकशी करून आम्ही कारवाई करू.